MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
होटगी जिल्हा परिषद शाळेस राष्ट्रीय पातळीवरील इन्स्पायर मानक सन्मान. मानवाचे दैनंदिन जीवनमान सुसह्य करणाऱ्या नवनवीन कल्पनांचा शोध लावण्यासाठी भारत सरकारच्या राष्ट्रीय नवप्रवर्तन प्रतिष्ठानतर्फे आयोजित राष्ट्रीय स्पर्धेमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा होटगी येथील इयत्ता सहावीमधील विद्यार्थिनी कुमारी स्नेहा संतोष सोनकडेने सादर केलेल्या शोधकल्पनेस राष्ट्रीय सन्मान प्राप्त झाला. हा सन्मान मिळवणारी सोलापूर जिल्ह्यातील जिल्हा परिषदेची ही एकमेव शाळा आहे. तिला शाळेतील विज्ञान शिक्षक श्री सचिन शंकर नारायणकर सर यांचे मार्गदर्शन लाभले. या स्पर्धेकरिता दक्षिण सोलापूरच्या गटशिक्षणाधिकारी श्रीमती जयश्री सुतार मॅडम, होटगी बीटचे विस्तार अधिकारी श्री गुरुबाळा सनके साहेब, होटगी केंद्राचे केंद्रप्रमुख श्री नागनाथ स्वामी साहेब यांची प्रेरणा लाभली. तर शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री इंद्रजित लांडगे साहेब व मुख्याध्यापक श्री विठ्ठल बिराजदार सर यांचे मार्गदर्शक व सर्व शिक्षक वृंदांचे सहकार्य लाभले. या निमित्ताने शाळा व विद्यार्थिनींचे सर्वत्र कौतुक होत आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.